दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा, मोहोळ शहर आणि तालुक्यात राजू खरे यांच्या वतीने मोफत पाणीपुरवठा. मागील काही महिन्यांपासून मोहोळ शहर आणि तालुक्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. यावर उपाय म्हणून उद्योजक राजू खरे यांनी मोफत पाणीपुरवठा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि गेले काही दिवसांपासून राजू खरे यांच्या वतीने मोहोळ शहर व तालुक्यात मोफत पाणीपुरवठा केला जात आहे. यामध्ये येथील नागरिकांनी मागेल तेवढे पाणी देण्याचे काम राजू खरे यांच्या वतीने केले जात असल्याने दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा म्हणून राजू खरे यांच्याकडे लोक आशेने पाहू लागले आहेत.
राजाभाऊ खरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ तालुक्यात पाण्याची सोय चालू केली आहे आणि नगरसेवक चंदू गोडसे यांच्यामार्फत सर्व नागरिकांना मोहोळ तालुक्यात पाणी मिळते.
किती दिवसापासून तुमच्या इथं पाणी नाही?
हे पंधरा ते वीस दिवस झालं मोहोळ तालुक्यात पाणी पुरवठा चालू आहे खरे साहेबांचा.
बरं, त्याच्या म्हणजे पाणी नव्हतं का ह्याच्या आधी?
हां, पाणीच नाही गावात, गावात काहीच पाणी नाही.
गावात पाण्याचा तुटवडा आहे.
पाण्यात तुटवडा आहे.
बरं, मग राजू खरे यांच्या माध्यमातून झालं का?
हां, राजू खरे साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ तालुक्याला पाणी पुरवठा चालू आहे.
मग इथं आमदार वगैरे आहेत ना आधीचे?
पाच टँकर दिले. हां,
आमदारांनी काय लक्ष वगैरे घातलं नाही का इथं?
ते त्यांच्या भागात चालू आहे ना पाणी पुरवठा, मोहोळ तालुक्याला काहीच पाणी नाही.
बरं, मोहोळ शहराला पाणी नाही.
हां हां, मोहोळ तालुक्यात पाणी नाही. दोन दोन ते अडीच महिन्यापासून मोहोळ तालुक्याला पाणीच नाही.
अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा काय, ही पाणी दिले ही धन्यवाद आहेत खरे साहेबांचे.
हा, आम्हाला पाण्याचा लय दुष्काळ होता. आम्हाला दोन ते अडीच महिने झाला आम्हाला खरे साहेबाकडून पाणी मिळतं आहे आणि चंदू गोडसेमार्फत मिळतं आहे पाणी.
किती दिवसापासून पाणी येत नाही?
आ, पाण्याचं लई दुष्काळ चालू आहे इथं आम्हाला.
बर,
पाणीच नव्हतं कसलं. आता सणसुद्धा आलं तरी आम्हाला पाणी नाही. आम्ही पाहुण्याला येऊ नका म्हणून सांगितलं यात्रेला, पाणी नाही म्हणून.
होय.
काय करता, पुरीला स्वतःच्या सोय सांगितलं आम्ही, येऊ नको बाई म्हणलं, पाणी नाही म्हणलं. आता पाण्याची सोय केली म्हणून आम्ही त्यांना बोलवून घे या पुरीला म्हणलं यात्रेसाठी.
खरे साहेबांनी पाणी सोय केली का?
खरे साहेबाची पाण्याची सोय आहे. हां, त्यांच्यामुळं आम्हाला पाणी भरपूर मिळालं बघा.
किती दिवसापासून पाणी पुरवठा सुरू आहे?
नाहीतर आम्ही बाथरूमला टॉयलेटला सुद्धा बाहेर जायची वेळ येत होती आम्हाला.
किती दिवसापासून सुरू आहे पाणी?
इथं पाणी भरपूर दिवस झाला सुरू आहे पाणी इथं. हां, मागेल तेवढं पाणी आहे आम्हाला.
खरे यांचा पाणीचं भरपूर द्यायला लागले. ते पाण्याची फार फार टंचाई होती. तर चंदू गोडसे यांनी येऊन सगळ्याला घरी घरी घर पोच पाणी भरपूर द्यायला लागले. ते एक बॅरेल असं काय नाही, सेंटॅक टाकी प जेवढा पाणी लागेल तेवढं पाणी मिळायला लागलं आहे आम्हाला.
हे कुठला प्रभाग आहे तुम्ही?
हां, हे दहा नंबर वार्ड आहे, मोहोळ तालुका.
प्रभाग कुठला आहे? दहा नंबर वार्ड, मोहोळ तालुक्याचा. होय, शहर.
किती दिवसापासून पाणी टंचाई भासायला लागली?
कमीत कमी आता हे महिना महिना दीड महिना झाला, ह्याने पाणी भरपूर आणून द्यायला लागले.
अजून माहीत.
नगरपालिकेचं पाणी येत नाही का तुम्हाला?
नाही नाही, नगरपालिकेचं येत नाही.
बर, त्यासाठी काय पाठपुरावा केला पालिकेत तुम्ही?
मोप केलं की सोरलं, पण काय कोणी आलं नाही, त्यांनी काय लक्ष दिलं नाही.
तुम्ही आमदार खासदारला सांगितलं?
आमदार खासदार कोण पुढारी कुठला आलं नाही.
बर, फक्त राजू खरेंनी हे केलं.
राजू खरे आणि चंदू गोडसे येऊन पाणी भरपूर दिलं आम्हाला.
आता महिना झाला बघा, ह्यांनी पंधरा दिवस झालं पाणी देते ती, पाणी भरपूर देते ती. हां,
पूर्ण मोहोळ शहरात हीच परिस्थिती आहे पाण्याची.
हेच आहे परिस्थिती पाण्याची.
किती?
पाणी येत नाही, विचारायला येत नाही, गाडीवाले येत नाही. हां,
मग आता राजू खरे यांच्या माध्यमातून पाणी चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता कोण पाणी देते ती त्यांना आम्ही मत देणार, कोण बी असू दे.
हं.
पाण्याची एवढी टंचाई आहे, पाण्याचं काय करायचं?
नाही, आज राजू खरे यांच्या माध्यमातून किती दिवस झालं मत पाणी चालू आहे?
आता पंधरा दिवस झालं मोफत पाणी आहे, किती बी देते ते पाणी.
मोफत पाणी, मागेल तेवढं पाणी देतात.
होय होय होय.
आज महाराष्ट्रात सर्वत्र पाऊसमान कमी झाल्यामुळे दुष्काळ पडला आहे. तसंच विशेष कलेक्टरच्या दुर्लक्षपणामुळं आज ही कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मधल्या काळात नदीला आणि कॅनलला पाणी सोडून महिनाभर दुर्लक्ष केल्यामुळं आज ही पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यावेळेला त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर ही पाणी टंचाई ही दोन तीन महिने आपल्याला पाणी पुरलं असतं. आणि अशा दुष्काळात चंदूबापू गोडसे आणि ही नवीन उमेदवार आहेत राजाभाऊ खरे यांच्यामार्फत ह्या दहा नंबर वार्डात पाणी पुरवठा देत आहेत आणि म्हणावं असं पाणी भरपूर देत आहेत आणि सामान्य नागरिकाची पाण्याची अडचण दूर होत आहे. आता ग्रामदैवत नागनाथ महाराज यात्रा आलेली आहे. मोठं धुणं फरशा इथं पाणी मुबलक प्रमाणात लागणार आहेत. पाहुणं रावळंसुद्धा येणार आहेत. पाण्याचं प्रमाण खूप लागणार आहे. पाण्याची खूप अडचण आहे. ह्यांनी आम्हाला पाण्याची मदत केल्यामुळे ह्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो.